नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म आज आपण अठरा भाग वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल होवो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला सपोर्ट करा आणि शेअर आणि कमेंट नक्की करा. बघूया अठरा भागमध्ये काय लिहिलं आहे. चला आता आपण अठरा भाग वाचन करू. अठरा भाग गृहत्याग. सिद्धार्थने भारद्वाजच्या हस्ते परिव्रज्या घेण्याचा विचार केला. भारद्वाजचा आश्रम कपिलवस्तूमध्ये होता. त्याचप्रमाणे तो दुसरे दिवशी आपला आवडता घोडा कंटक यावर आरूढ होऊन व आपल्या आवडत्या सेवक छत्र याला बरोबर घेऊन आश्रमाकडे निघाला. तो जसा जसा आश्रमाच्या जवळ आला तसे तसे एखादे नवीनच येणारे नवरदेवाला पाहण्यासाठी यावे तशी अनेक स्त्री पुरुषांनी बाहेर येऊन त्याला भेटण्यासाठी दारापाशी एकच गर्दी केली. आणि जेव्हा ते त्याच्याजवळ आले तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागले व त्याने हसफुट कमलाप्रमाणे हात जोडून त्याला वंदन केले. ते त्याच्या सभोवती उभे राहिले. त्यांचे अंतःकरण भावाकुल झाले होते. जणू काही प्रेमाने प्रफुल्लित होऊन पण निश्चल नयनांनी ते त्याला प्राशन करीत होते. काही स्त्रियांना वाटले की तो साक्षात कामदेवाचा अवतारच आहे, कारण तशा सुंदर लक्षणांनी तो ज्याच्या सालंकृत होता. काही काहींना तर त्याची कोमलता व राजचौर्य पाहून आपल्याला दिव्य किरणांनी काहींना तर त्याची कोमलता व राजचौर्य पाहून आपल्याला दिव्य किरणांनी युक्त असा चंद्रच पृथ्वीवर प्रत्यक्ष उतरलेला आहे असा तो भासला. दुसऱ्या काही जणी त्याच्या सौंदर्याला भाळून जणू काही त्याला गिळूनच टाकावे म्हणून जावया देत होत्या आणि एकमेकींकडे नजरा रोखून हलके निःश्वास टाकीत होत्या. अशाप्रमाणे स्त्रिया त्याच्याकडे नजरा लावून केवळ पाहत राहिलेल्या होत्या. त्यांच्या मुखातून शब्द येत नव्हता की त्यांच्या चेहऱ्यावरून स्मित येत नव्हते. प्रव्रज्या घेण्याच्या त्याच्या निर्णयाचा विचार करीत दीड फूट स्थितीने त्याच्या भोवती त्या उभ्या राहिल्या. मोठ्या प्रयासाने त्या गर्दीतून त्यांनी आपली सुटका करून घेतली आणि आश्रमाच्या दारात प्रवेश केला. आपण परिव्रज्या घेत असताना शुद्धोदनाने व प्रजापती गौतमीने तिथे उपस्थित राहावे हे सिद्धार्थाला आवडले नाही. कारण त्याला ठाऊक होते की दुःखावेगाने ती स्वतःला सावरून धरू शकणार नाही. परंतु ती त्याच्या नकळत अगोदरच आश्रमात येऊन पोचली होती. आश्रमाच्या आवारात प्रवेश करताच तिथे जमलेल्या लोकांत आपले मातापिता असल्याचे त्याने पाहिले. आपल्या मातापित्याला पाहताच तो प्रथम त्यांच्याजवळ गेला आणि त्यांनी त्याच्या आशीर्वाद मागितला. त्याच्या भावना इतक्या दाटून आल्या होत्या की त्याच्या मुखातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. त्यांनी रडून रडून त्याला कवटाळून धरले आणि आपल्या अश्रूंनी न्हाऊ लागले. क्षत्रियांनी कंटकाला आश्रमातील एका झाडापाशी बांधून तो तिथे उभा होता. शुद्धोदन व प्रजापती रडत असलेले पाहून त्यालाही भरून आले आणि तो रडू लागला. मोठ्या कष्टाने सिद्धार्थ आपल्या मातापित्यांपासून दूर झाला व क्षत्र जिथे उभा होता तिथे गेला. त्याने त्याला आपले कपडे व अलंकार घरी परत नेण्यासाठी दिले. त्यांनी परिव्रज्याकाला आवश्यक असे आपले मुंडन करून घेतले मुंडन करून घेतले. त्याचा चुलत भाऊ महानाम यांनी प्रव्रजकाला योग्य अशी वस्त्रे व भिक्षापात्र आणले होते. सिद्धार्थाने ते वस्त्र परिधान केले. अशा प्रकारे परिव्राजकाच्या जीवनात प्रवेश करण्याची पूर्ण तयारी करून सिद्धार्थ प्रव्रजेची दीक्षा घेण्याकरिता भारद्वाजापाशी गेला. भारद्वाजाने आपल्या शिष्यांच्या सहाय्याने आवश्यक तो संस्कारविधी केला आणि सिद्धार्थ गौतम परिव्राजक झाल्याचे जाहीर केले. परिव्रज्या घेण्याची व विलंब न लावता शाक्य राज्याच्या सीमेबाहेर जाण्याची आपण शाक्य संघाच्या समोर दुहेरी प्रतिज्ञा केली असल्याचे स्मरण ठेवून प्रव्रजेचा संस्कार आटोपल्यावर लगेच सिद्धार्थ आपल्या प्रवासाला निघाला.
एकोणीसशे सॉरी जो जनसमुदाय आश्रमात जमला होता तो नेहमीपेक्षा फार मोठा होता. कारण गौतमाला परिव्राज्य द्यावयास लागणारी परिस्थिती मोठी असाधारण होती. राजपुत्र आश्रमाच्या बाहेर पडताच तो जनसमुदाय त्याच्या मागोमाग जाऊ लागला. त्याने कपिलवस्तू सोडले आणि तो अनोभा नदीच्या दिशेने जाऊ लागला. त्याने मागे वळून पाहिले तेव्हा तो जनसमुदाय अद्याप त्याच्या मागोमाग येत असल्याचे त्याने पाहिले. तो थांबला आणि समुदायाला उद्देशून म्हणाला, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही माझ्या मागोमाग येण्यापासून काही उपयोग होणार नाही. मी शाक्य आणि कोलियांमधील झगडा मिटवण्यात यशस्वी ठरलो आहे. परंतु तडजोडीच्या बाजूने तुम्ही एकमत तयार केले तर तुम्ही कदाचित यशस्वी होऊ शकाल. म्हणून तुम्ही परत जाण्याची कृपा करा. ही विनंती ऐकून ऐकून जनसमुदाय मागे पर परतू लागला. शुद्धोधन व गौतमी राजवाड्याकडे परतले. सिद्धार्थाने टाकून दिलेले वस्त्र व अलंकार पाहणे गौतमीला सहन झाले. तिने ते कमळाने भरलेल्या एका तळ्यात टाकले. परिव्राज्य संन्यास ग्रहण करण्याच्या वेळी सिद्धार्थ गौतमाचे वय अवघे एकोणतीस वर्षांचे होते. लोक त्याची आठवण करून त्याची प्रशंसा करून म्हणत, हाच तो श्रेष्ठ कुलरत्न शाक्य, थोर मातापित्यांच्या पोटी जन्मलेला, विपुल धनसंपन्न व नवयौवनशाली, बुद्धीने व शरीराने सुसंपन्न असून राजविलासात वाढलेला, पृथ्वीवर शांती नांदावी म्हणून लोककल्याणासाठी तो स्वकीयांशी लढला. तो असा शाक्य युवक होता की ज्याने स्वकीयांच्या बहुमतापुढे आपले शिर झुकवले नाही नाहीच पण स्वेच्छेने त्यांनी शिक्षा घेण्याची पत्करले. या शिक्षेचा अर्थ ऐश्वर्याऐवजी दारिद्र्य, सुखसमृद्धीऐवजी भिक्षापात्र, गृहसौख्याऐवजी गृहिणी स्थिती अशा होत्या. आणि तो अशा तऱ्हेने जात आहे की त्याची काळजी वाहणारे जगात कोणी नाही आणि जगात स्वतःची पहुड म्हणता येईल अशी कोणतीही वस्तू त्याने सोबत घेतलेली नाही.
हा त्याचा स्वेच्छेने केलेला महान असा त्याग होय. हे त्याचे शौर्य व धैर्याचे कृत्य आहे. जगात इतिहासात त्याला तुलना नाही. त्याला शाक्यमुनी अथवा शाक्यसिंह असेच म्हणावे लागेल. शाक्यकुमारी केसा गौतमीचे म्हणणे किती यथार्थ होते. सिद्धार्थाने गौतमीच्या संबंधी तिने म्हटले होते, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, ज्यांनी अशा पुत्राला जन्म दिला. धन्य ती पत्नी जिला असा पती लाभला. आजचा आपला पाठ अठरावा पूर्ण झाला आहे. भेटूया पुढच्या भागात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाचरणी प्रार्थना.